Taloja M I D C मध्ये आजूबाजूची गावं आहेत, तिथे तुम्ही दोन मिनिट पण उभे राहू शकत नाही. पाण्याचा तर ते माहीतच आहे, अरविंद अरविंद म्हात्रे त्याचा तर पाठपुरावा करतच आहे. आणि जे आता धुळीचं प्रदूषण म्हणा किंवा पोल्युशन जो हवेमध्ये ज्याचा आरोग्याला धोका आहे पाहिजे, त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. शेवटी आरोग्याचे आरोग्य धोक्यात घालतो आपण. इथल्या आजूबाजूची परिस्थिती इथलेच नाही कळंबोलीची, तर एम I D C मध्ये तर तुम्ही ती लोक कशी राहतात नाही. आमची सत्ता आली तर नक्कीच प्रयत्न करू त्यासाठी. पण जे पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्याच्यावर सत्ताधाऱ्यांचा द दबाव आहे. सत्ताधाऱ्यांनी कळंबोलीकरांसाठी या पाच वर्षात पाच वर्षात नाही, गेल्या आठ वर्षामध्ये काहीही केले नाही. हा विचार करून मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर आता जर मला तुम्ही संधी दिली तर मी नक्की प्रयत्न करेन, शंभर टक्के प्रयत्न करेन की ही कळंबोली सुजलाम सुफलाम कशी होईल आणि जी कामं ते नाही करू शकले ते माझ्या मार्फत कसे करता येईल यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेल.
नमस्कार, मी श्रेयस चौरे. Potholes of Panvel या चॅनलमार्फत आपण घेऊन आलेलो आहोत पॉडकास्ट प्रश्न पनवेलकरांचे. आजच्या भागात आपल्यासोबत आहेत प्रज्ञा पाटील, शेतकरी कामगार पक्षाच्या प्रभाग क्रमांक दहा कळंबोलीच्या उमेदवार. आज आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांचा दृष्टिकोन किंवा त्यांचा जो विजन असणार आहे पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ते त्यांच्याशी थेट संवाद साधून त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. प्रज्ञाजी नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला परिचय थोडक्यात द्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रज्ञा दीपक पाटील. मी प्रभाग क्रमांक दहा मधून शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून उभी आहे.
मॅडम, माझा पुढचा प्रश्न असा असेल की तुम्हाला राजकारणात, म्हणजे तुम्ही ॲडव्होकेट आहात, तर तुम्हाला राजकारणात काय यावंसं वाटलं?
तुमच्या माहितीसाठी सांगते, मी राजकारण हे लहानपणापासून शिकत आली आहे. मी एका राजकारणाच्या कुटुंबातच माझा जन्म झालाय, मग त्याच्यामुळे एक असतो ना, रक्तातच राजकारण असते. आणि जेव्हा कळंबोलीमध्ये म्हणजे मार्केटमध्ये म्हणा किंवा पूर्ण आपल्या पनवेल परिसरात जाताना बघते, ज्या समस्या लोकांना येतात किंवा मी आजूबाजूला पाहते की काय समस्या निदर्शनास आली आहेत आणि त्याच्यासाठी कोणीतरी पाऊल उचलला पाहिजे, हा विचार करून मी राजकारणात आलेली आहे की आपण दुसरा कोणी करण्यापेक्षा आपणच त्या समस्या कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो त्याच्यासाठी मी हा पाऊल उचललाय.
पुढचा प्रश्न माझा असा असेल की कळंबोलीत सध्या बऱ्याच अडचणी लोकांना गांभीर्याचे मुद्दे आहेत, जसं पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, बऱ्याच वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आहे, तर त्यावर तुम्ही काय बोलाल? कारण मागचे नऊ वर्ष झाले महानगरपालिकेची सत्ता आलेली, पण त्या लोकांनी काय केलं नाही केलं हे आता बऱ्याच जनतेतून या प्रतिक्रिया गैरप्रतिक्रिया येतात, त्यावर तुम्ही काय बोलाल?
हा प्रश्न जेव्हा महानगरपालिका स्थापन झाली तेव्हा पण हाच हीच समस्या होती, आता पण तोच प्रश्न समोर आलाय. त्याच्यावर काही म्हणजे निराकरण असं उत्तरच भेटलं नाही की पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न कसे करता येईल हे सत्ताधाऱ्यांनी केलंच नाही. पाणी आपले म्हणजे जीवनाचा मूलभूत घटक आहे आणि तेच आपल्याला मिळत नसेल तर तुम्ही अजून काय देणार आहात आम्हाला?
बरोबर
सर्वसामान्यांच्या गरजा किंवा पाणीच देता येत नसेल तुम्हाला तर अजून काय विकासाच्या तुम्ही गोष्टी करता? आणि ते दिसला पण नाहीये अजून काहीच.
सध्या तुम्ही पाण्याचं आम्हाला सांगितलं की पाण्याचा मोठ्या प्रमाणात इथे तुटव तुटवडा आहे आणि जे महानगरपालिकेचे जे धरण आहेत, म्हणजे जे पाणी येते आपल्याला ते पुरेसं नाही आणि गेल्या नऊ वर्षात पण मुबलक प्रमाणात काय पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी केलं असं एकंदरीत दिसत नाहीये, तर त्यासाठी तुमचा कसा प्रयत्न राहील?
हम्म. दुस दुसऱ्या धर धरणामधून आपल्याकडे पाणी कसं वळवता येईल त्याचा प्रयत्न कोणी करतच नाही. केला असता तर हा तुटवडा भासलाच नसता. आता मे मे तर चालू व्हायचं दूरच, आता डिसेंबर जानेवारीमध्येच पाण्याचा शॉर्टेज एवढा होता. इथे कळंबोलीमध्ये पण चार चार पाच पाच दिवस पाणी नव्हतं, तर मे मध्ये तर मिळत पण नाही. त्यासाठी अ, सत्ताधाऱ्यांनी कधी प्रयत्नच केले नाही. आजूबाजूच्या महानगरपालिका भागात तिकडून आपल्याला पुरवता येईल का पाणी याच्यासाठी पण प्रयत्न केले पाहिजेत ना. आपल्या कळंबोलीमध्ये तीस एम एल डी पाणी येतो, पण आपल्याला पस्तीस एम एल डी ची गरज आहे, कारण लोकसंख्या ही वाढत चालली आहे आणि पुढचा लोकसंख्येचा विचार करता आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस एम एल डी पाण्याचा साठा कसा उपलब्ध होईल यासाठी कधी सत्ताधाऱ्यांनी प्रयत्नच केले नाही. आणि हा मुद्दा मी जर मला सभागृहात जाण्याची संधी जनतेने दिली तर मी नक्की यासाठी प्रयत्न करणार की पाण्याचा साठा कसा उपलब्ध होईल किंवा कसा आपल्याला स्टोरेज करून ठेवता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
सध्या पनवेल महानगरपालिकेत टॅक्सचा एक मोठा गांभीर्याचा विषय आहे, कारण दुहेरी टॅक्स लावलेला आहे. सिडको या किंवा सिडको मार्फत टॅक्स लावला होता ना, तर पनवेल महानगरपालिकेत लावलेला आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणात रोष आहे, तर त्यावरती आपली काय प्रतिक्रिया असेल?
त्याच्यावर प्रतिक्रिया तर सुविधा दिल्यात नाहीत महानगरपालिकेने लोकांना, सुविधांचा अभाव म्हणा किंवा सुविधा पुरेशा दिलेल्या नाहीत, पण टॅक्स भरमसाठ लावलेला आहे. आणि हे मी आता प्रचारादरम्यान पण लोकांची सगळ्यात मोठी समस्या हीच आहे की प्रॉपर्टी टॅक्स हे कशा प्रकारे कमी करता येईल. आणि जेव्हा शेतकरी कामगार पक्ष विरोधकांची भूमिका करत होते त्यावेळी तीस टक्के कमी करण्याचा प्रयत्न हा शेतकरी कामगार पक्षानेच केलेला आहे. आणि एक उदाहरण म्हणून पनवेल नगर पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई न महानगरपालिका यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते. नवी मुंबई महानगरपालिकेचा टॅक्स दर हा पनवेल महानगरपालिकेपेक्षा कमी आहे आणि तरीही नवी मुंबई महानगरपालिका पनवेल महानगरपालिकेपेक्षा कितीतरी पटीने सुसज्ज, सुशोभीकरण झालेले आहे आणि ते निदर्शनास येते. आणि आपली पनवेल महानगरपालिका कशी आहे ते सांगण्याची गरजच नाही, आजूबाजूला बघू शकता तिची काय परिस्थिती आहे.
पुढचा प्रश्न माझा असा असेल, थोडा राजकीय प्रश्न असेल. सध्या तुम्ही शेकापच्या उमेदवार आहात, पण गेल्या काही वर्षात रायगड जिथे शेकापचा बालेकिल्ला होता तो एकंदरीत ढासळताना दिसत आहे. तर समजा तुमची सत्ता महानगरपालिकेत आली तर तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न कराल की आपलं जे आपल्या नेतृत्वात कशा प्रकारे प्रयत्न कराल की आपली संघटना वाढवण्याचा कशा प्रकारे प्रयत्न कराल?
प्रयत्न करणं करणं म्हणण्यापेक्षा शेतकरी कामगार पक्षाने माणसं जोडलेली आहेत. ते बोलतो ना, मॅग्नेट सारखी लोक जवळ आलेली आहेत नेहमी. आणि जे इथेच घडले आहेत ना लोक शेतकरी कामगार पक्षामध्ये, तेच आज सत्तेमध्ये आहेत. ते कोणीही असू दे, इथून घडून ते तिकडे गेल्यात. मग त्याच्या व्यतिरिक्त मला काय सांगण्याची गरज.
यावरूनच माझा पुढचा प्रश्न असा असेल की सध्या मित्रपक्ष आपल्या शेकाप शेतकरी कामगार पक्षासोबत एकत्र आलेले आहेत, त्यात मनसे असतील, ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तर त्यांचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होईल या निवडणुकीत तुम्हाला वाटतं?
नक्कीच फायदा होईल, कारण ताजा उदाहरण आहे उरण नगरपालिकेचा. त्याचा रिझल्ट काय आलाय ते सांगाय सांगण्याची गरज नाहीच आहे. मग त्यावरूनच समजा की आम्हाला काय फायदा होईल त्याचा.
सध्या एम I D सीमधून बऱ्याच प्रमाणात प्र प्रदूषण होत आहे आणि एकंदरीत दिसतंय की एक्यूआय इंडेक्स बरेच जण आम्हाला पाठवत आहेत आणि एक्यूआय इंडेक्स जो आहे तो पडताना दिसत आहे, ढासळताना दिसत आहे. तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल किंवा तुमची जर सत्ता आली तर त्यासाठी तुमचा कसा प्रकारे प्रयत्न असेल?
कंपनीमधून जो प्रदूषण होत आहे आजूबाजूचा परिसर, तर तळोजा एम I D C मध्ये आजूबाजूची गावं आहेत, तिथे तुम्ही दोन मिनिट पण उभे राहू शकत नाही, इतका वास आणि धुळीचं प्रमाण, सगळ्यात प्रदूषणच सगळीकडेच वाढत चाललंय. पाण्याचं तर ते माहीतच आहे, अरविंद अरविंद म्हात्रे त्याचा तर पाठपुरावा करतच आहेत. आणि जे आता धुळीचं प्रदूषण म्हणा किंवा पोल्युशन जो हवेमध्ये ज्याचा आरोग्याला धोका आहे, आता कंपनी कायदे कंपनी कायदे कायद्यानुसार गेलो तर त्याच्यावर आपल्याला कुठेतरी आळा घालता येईल, हे आपण करायला पाहिजे, त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. शेवटी आरोग्याचे आरोग्य धोक्यात घालतो आपण. इथल्या आजूबाजूची परिस्थिती इथलेच नाही कळंबोलीची, तर एम I D C मध्ये तर तुम्ही ती लोक कशी राहतात नाही माहिती, पण.
परिसरामध्ये पोल्युशन कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता आमची सत्ता आली तर नक्कीच प्रयत्न करू त्यासाठी, पण जे पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्याच्यावर सत्ताधाऱ्यांचा दब दबाव आहे. नक्कीच त्याच्यावर प्रयत्न करू की पोल्युशन कसा कमी करता येईल. त्यासाठी पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ति तेथे जाऊन ऑब्जेक्शन घेता येईल, त्यासाठी नक्की प्रयत्न करू. सत्ताधाऱ्यांनी याच्यावर काहीच पाऊल उचललेले यातून दिसून येते. त्याच्यासाठी आम्ही आम्हाला जर सत्तेमध्ये आम्ही आलो तर नक्कीच यासाठी प्रयत्न शंभर टक्के प्रयत्न करू.
पुढचा प्रश्न असा असेल माझा की सध्या स्त्री सक्षमीकरणावरती बऱ्याच ठिकाणी भर दिला जात आहे, बऱ्याच पालिकांमध्ये वगैरे. आपल्या पालिकेत असं स्त्री सक्षमीकरणासाठी एखादं असं व्यवस्थित साधन नाही, तर त्यासाठी तुमचा कशा प्रकारे प्रयत्न असेल?
पहिला तर स्त्रियांसाठी लघु उद्योग जे घरी बसून छोटे छोटे उद्योग आहेत ते देण्याचा प्रयत्न करू. तसेच जागोजागी त्यांच्यासाठी काहीतरी सेंटर उभारून जिथे एकत्र महिला एकत्र येऊन स्त्री सक्षमीकरणाचे प्रशिक्षण देता येतील त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल.
माझा शेवटचा प्रश्न असेल आता, कळंबोलीच्या जनतेने किंवा प्रभाग क्रमांक दहाच्या जनतेने तुम्हाला निवडायचं ठरवलं तर तुम्ही त्यांना काय आवाहन कराल की त्यांनी तुम्हाला निवडून द्यावं?
सत्ताधाऱ्यांनी कळंबोलीकरांसाठी या पाच वर्षात पाच वर्षात नाही गेल्या आठ वर्षामध्ये काहीही केले नाही हा विचार करून मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर आता जर मला तुम्ही संधी दिली तर मी नक्की प्रयत्न करेन, शंभर टक्के प्रयत्न करेन की ही कळंबोली सुजलाम सुफलाम कशी होईल आणि जी कामं ते नाही करू शकले ते माझ्या मार्फत कसे करता येईल यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेल. तरी मी एक विनंती करते की प्रभाग क्रमांक दहा मधील आम्ही चारही उमेदवारांची निशाणी सिट्टी असून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं ही मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, आज आपण आपल्या आमच्यासोबत जोडला गेलात आणि आज आपल्यासोबत होत्या प्रज्ञा पाटील, शेतकरी कामगार पक्षाच्या प्रभाग क्रमांक दहा कळंबोलीच्या पनवेल महानगरपालिकेच्या नि आगामी निवडणुकीच्या उमेदवार.
Potholes of Panvel हे चांगलं काम करते, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.